खासदार निलेश लंके यांच्या सामाजिक आणि आरोग्यविषयक कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी खासदार शरद पवार यांनी एक कोटी रुपयांचा फिरता दवाखाना भेट दिला आहे. बारामती येथे शनिवारी या फिरत्या दवाखान्याचं लोकार्पण करण्यात आलं. हा शरदचंद्र पवार आरोग्य रथ विविध आजारांवरील उपचार आणि ग्रामीण भागातील जनतेला सुलभ आरोग्यसेवा पुरवण्यासाठी कार्यरत राहणार आहे. कोरोना काळातील कार्याचं कौतुक. खासदार निलेश लंके यांनी कोरोना महामारीच्या काळात शरदचंद्र पवार आरोग्य मंदिराच्या माध्यमातून हजारो कोरोना रुग्णांना मदतीचा हात दिला होता. त्यांच्या या अविरत कार्याचं कौतुक करत खासदार शरद पवार यांनी त्यांना यावेळी अद्ययावत रुग्णवाहिका भेट दिली होती. कोरोना संकटानंतर खासदार लंके यांचे आरोग्यसेवा क्षेत्रातले कार्य सुरू आहे आणि ते मुख्यमंत्री आणि पंतप्रधान सहाय्यता निधीच्या माध्यमातून हजारो रुग्णांना आर्थिक मदत मिळवून देत आहेत. आदिवासी भागातील गरज. पारनेर नगर मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आदिवासी लोकवस्ती आहे, जिथे आरोग्याच्या सुविधा उपलब्ध नाहीत. लंके यांनी या भागासाठी लोकांसाठी एका फिरत्या दवाखान्याची मागणी केली होती, जेणेकरून ग्रामीण आणि दुर्गम भागातील रुग्णांना वेळेत उपचार मिळू शकतील. खासदार शरद पवार यांनी ही मागणी मान्य करून एक कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असा फिरता दवाखाना शरदचंद्र पवार आरोग्य रथ म्हणून भेट दिला. उद्घाटन सोहळा आणि उपस्थिती. शरदचंद्र पवार आरोग्य रथाचे उद्घाटन बारामती येथे खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अशोक पवार, साक्षाना सलगर, सुदाम पवार, विक्रम राठोड, बापूसाहेब शिर्के, अर्जुन भालेकर, प्राध्यापक संजय लाकूडझोडे, डॉक्टर बाळासाहेब कावरे आणि खासदार निलेश लंके यांचे अनेक सहकारी उपस्थित होते. हा फिरता दवाखाना आता ग्रामीण आणि आदिवासी भागातील लोकांसाठी एक वरदान ठरणार आहे. त्याद्वारे सर्वसामान्यांना सहजतेनं आरोग्यसेवा उपलब्ध होणार आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.